नमस्कार, गोकुळ यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. दुधाची गुणवत्ता ही फार महत्त्वाचा आजचा विषय आहे आणि याच्यासाठी दुधाच्या गुणवत्तेसाठी दुधाचं भांडं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की धार काढल्यापासून संस्थेमध्ये दूध घालेपर्यंत जे आपण भांडं वापरतो ते भांडं स्टीलचंच असावं. कारण का स्टीलचं असण्यापाठीमागचा हेतू आपण इथं या ठिकाणी बघणार आहे. जर प्लास्टिकचं भांडं असेल, पत्र्याचं असेल, ॲल्युमिनियमचं असेल तर त्याचे दुष्परिणाम दुधावर कसे होतात या दृष्टीनं आपण थोडा विचार करणार आहे. समजा आपण ते स्टीलचं भांडं नाही वापरलं, प्लास्टिकचं भांडं वापरलं दूध घेण्यासाठी किंवा दूध काढण्यासाठी, तर हे दुधाचं भांडं जे आहे हे भांडं स्वच्छ करताना ज्यावेळा आपण आतून हात घालून भांडं स्वच्छ करतो त्यावेळा महिलांच्या हातामध्ये जे कंकण असतात ते घासले जातात किंवा आपली नखं त्याच्यामध्ये घासली जातात आणि त्याला स्क्रॅचेस पडतात, म्हणजे चरे पडतात. आणि चरे पडल्यामुळं काय होतं, त्याच्यामध्ये दूध अडकून राहतं, चिकटून राहतं, ते दूध साफ होत नाही आणि साफ न झाल्यामुळं त्याच्यामध्ये कोट्यावधी जंतू आपल्याला साठलेले दिसून येतात. आणि असं भांडं जर 12 तास 10 तास तसंच ठेवलं तर त्या भांड्यामध्ये जे साठलेलं दूध आहे, जे चिकटलेलं दूध आहे त्याच्यामध्ये कोट्यावधी जंतू झाल्यामुळं नंतर जे 8 ते 10 तासानं दूध ह्यामध्ये आपण ओतणार आहे ते चांगलं दूध असूनसुद्धा ते दूध त्यामध्ये गेल्यानंतर ते पहिले जे किटलीमध्ये चिकटलेले जंतू आहेत प्लास्टिकच्या दृष्टीनं ते जंतू परत दुधामध्ये जाऊ शकतात आणि दूध जे आहे चांगलं असूनसुद्धा ते दूध खराब होऊ शकतं, त्यामध्ये जंतू जाऊ शकतात. एकदा दुधामध्ये जंतू गेले तर दर 20 मिनिटाला ते दुप्पट होतात. आता 2चे 4, 4चे 8, 8चे 16, 16चे 32. एकदा वाढलेले जंतू आपण कदाचित मारू शकतो पाश्चरायझेशन करून, पण मेलेले जंतू आणि त्यांनी सोडलेली दुधामध्ये विष्ठा ही आपण बाहेर काढू शकत नाही. म्हणून खऱ्या अर्थानं दुधामधले जे जंतू आहेत हे जंतू वाढायचे नसतील, कारण का शहरामध्ये दूध पाठवताना त्या दुधाची गुणवत्ता बघितली जाते आणि ही गुणवत्ता बघूनच दूध घेतलं जातं. आणि दुधाची गुणवत्ता जर खराब व्हायची नसेल तर अगदी प्राथमिक स्टेजपासून धार काढलेल्या भांड्यापासून हाताच्या स्वच्छतेपासून जर बघितलं तर दुधाची गुणवत्ता ही फार महत्त्वाची आहे. एकदा झालेले जंतू जसं जसं दूध लेट होईल, 2 तास, 4 तास, 8 तास, 10 तास, तर ते कोट्यावधी जंतू आपल्याला बघायला मिळतात. दुधाचं आयुष्य आहे 2.5 ते 3.5 तास आणि एकदा गेलेले जंतू काय करतात की दुधातले घटक खातात, आपली विष्ठा सोडतात, चांगलं खातात, वाईट सोडतात. त्यामुळे दुधाचा रंग, चव आणि वास बिघडतो आणि चव, रंग आणि वास बिघडल्यामुळं ही दुधाची गुणवत्ता आपोआप खाली येते. त्याच्यामुळं मार्केटमध्ये असं दूध नेत असताना त्या दुधाची गुणवत्ता नसेल तर ते दूध आपल्याला नाकारलं जातं. आणि म्हणून किटली किंवा दुधाचं भांडं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि म्हणून कुणीही प्लास्टिकचं भांडं दुधासाठी वापरणं ही चुकीची गोष्ट आहे, हे वापरू नये. ह्याच्यासाठी स्टीलचंच भांडं वापरणं ही काळाची गरज आहे. कारण का स्टीलचं भांडं हे साफ चांगलं करता येतं, ह्याच्यामध्ये दूध अडकून राहत नाही, याला स्क्रॅचेस पडत नाहीत आणि याच्यातलं दूध क्लीन झाल्यामुळं, ह्याच्यात दूध न चिकटल्यामुळं ह्याच्यामध्ये जंतू व्हायचं प्रमाण कमी होतं. आणि म्हणून सर्व उत्पादकांनी याचा जरूर विचार करणं गरजेची गोष्ट आहे. कारण दुधाची गुणवत्ता, जसं दूध वाढीसाठी आपण प्रयत्न करतो तसं दुधाच्या गुणवत्तेसाठी आपण प्रयत्न करणं फार महत्त्वाचे आहे. कारण का घेणारा ग्राहक जो आहे तो गुणवत्ता बघूनच दूध घेतो. प्रत्येक उत्पादकानं दूध काढल्यानंतर भांड्यामध्ये दूध होत असताना दुधाची जाळी वापरणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण काडी कचरा असेल, इतर कुठले घटक असतील तर ते वरच्यावर जाळीमध्ये राहतात आणि जाळीमध्ये राहिल्यामुळं आज जे दुधात जे घटक जाणार आहेत ते थांबल्यामुळं दुधाची गुणवत्ता आपोआप सुधारते, जंतू वाढायचं प्रमाण आपोआप कमी होतं. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की प्लास्टिकचं भांडं शक्यतो वापरू नका. जर प्लास्टिकचं भांडं आपण वापरलं तर असे ह्याला स्क्रॅचेस पडतात, असे ह्याला डाग दिसतात आणि ह्याच्यामध्ये हे दूध अडकतं, चिकटतं, पत्रा गंजू शकतो, ॲल्युमिनियमला फोड येऊ शकतात आणि प्लास्टिकला क्रॅचेस पडू शकतात. त्याच्यामुळं प्लास्टिकचं भांडं न वापरणं किंवा वापरूच नये, कोणीच वापरू नये अशी सर्वांना या माध्यमातून आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.